नमस्कार मित्रांनो, तुमच्या कमेंट मी वाचतो. अविनाश सर, नवीन गाड्या दाखवा, नवीन डीलर दाखवा, त्याच त्या गाड्या बघून आम्ही बोर झालेलो आहोत. काही काही लोकांचा तर स्टॉक पण चेंज झालेला नाही आहे. बरोबर आहे. आज मी फक्त तुमच्यासाठी खराडीला आलेलो आहे. ऑटोमार्टला मी आलेलो आहे. नवीन डीलर आहे, चांगल्या क्वालिटीच्या उत्तम गाड्या आहे. आपला पहिला व्हिडिओ आहे, चांगला रिस्पॉन्स द्या, सगळ्यांना शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून बाकीच्यांना पण चांगल्या प्रतीच्या चांगल्या क्वालिटीच्या गाड्या बघायला मिळेल. तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर कुठली गाडी पाहिजे असेल, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करा, सरांना भेटूया आणि चला चांगल्या क्वालिटीच्या गाड्या आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, बिंदास्त कॉल करा. गुगल मॅपचे लोकेशन दिलेलं आहे, खराडीला येऊन व्हिजिट करा. चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर मित्रांनो, आपल्यासोबत विजय सर जोडले गेलेले आहेत. विजय सर, स्वागत आहे तुमचं. पहिला व्हिडिओ आहे आपला. सर, पहिले तर ऍड्रेस सांगा.
सर, आपलं नगर रोडला आपलं शोरूम आहे आपलं.
हां,
On the way to Wagholi, near Mahalakshmi lawns.
Mahalakshmi लॉनच्या शेजारी.
हो, खांदवे नगर.
ठीक आहे. बरं, आता एखाद दुसरी गाडी नसेलच, जर एखादी रिक्वायरमेंट आली, आता आपल्याकडे वॅगनार आज नाही आहे, पण तुम्ही म्हटले वॅगनार ट्रान्झिटमध्ये आहे, तर अवेलेबल पण ठीक आहे.
अवेलेबल करू. येस, आपण उपलब्ध करू शकतो.
व्हिडिओ स्टार्ट करायचा.
येस.
विजय सर, पहिली गाडी.
टोयोटा इनोव्हा 2012ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये, 97,000 गाडीचं रनिंग झालेलं आहे.
97.
97. 6,50,000 रुपये आपण त्याची कोट करत आहोत.
ठीक आहे, कमी जास्त होईल काही?
हो, निगोशिएबल प्राइस.
मान सन्मान केला जाईल.
हो, बिलकुल.
ठीक आहे, चालेल.
येस. ही आहे 2014ची हुंदाई व्हर्ना, सेकंड ओनर गाडी आहे. त्या गाडीचं रनिंग झालेलं आहे 68,000. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे आणि आपण कोट करत आहोत 4,30,000 रुपये.
हां, 4.30.
4.30.
जर आपल्याला बारामतीवरनं किंवा नगरवरनं जर गाडी घ्यायची असेल तर डॉक्युमेंट ट्रान्सफर वगैरे सगळे होऊन जाईल,
हो, आपल्याकडून डॉक्युमेंट ट्रान्सफर करून दिले जातील.
सगळे याच्यात इन्क्लूड आहे.
सर्व सर्व इन्क्लुडिंग RTO transfer वगैरे आपल्याकडून केले जाईल.
ठीक आहे, चालेल. लोन होईल याच्यावर?
लोन करून देऊ आपण, काय हरकत.
ठीक आहे. जे सर, थार पण आहे,
सर, ही आमची गाडी स्वतःची वापरायची गाडी आहे.
तुम्ही स्वतः वापरता?
हो, आम्ही स्वतः वापरतोय गाडी.
हां, पण दोन थार दिसल्या मला, ते नंतर दाखवू.
हो, आहेत ना आपल्याकडे आणखीन अवेलेबल आहेत. हो, दोन्ही दोन्ही दाखवू शकतो तुम्हाला.
चालेल सर, पुढची.
2013ची स्कोडा रॅपिड, फक्त 52,000 रनिंग झालेलं गाडीचं. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
इन्शुरन्स वगैरे गाडीचं व्हॅलिड आहे, काही प्रॉब्लेम नाही.
कितीला प्राइस?
सर, ही कोटेड आपण केलेली आहे 4,40,000 रुपये.
4.40. कमी जास्त होईल काही?
हो, बिलकुल नेगोशिएबल आहे सर्व प्राइस आपल्याकडे.
सर बोला थारबद्दल.
2019ची थार आहे, सेकंड ओनरमध्ये. गाडीचं रनिंग झालेलं आहे 87,000 किलोमीटर रनिंग झालेलं आहे गाडीचं. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे. गाडी आपण कोट करतोय 6,50,000 रुपये.
6.50. बरं, सिबिल चांगला असेल तिचं डाऊन पेमेंट किती होईल?
90% ऑफ the valuation आपण लोन करून देऊ शकतो तुम्हाला.
होईल 90%.
हो, बिलकुल बिलकुल, 100%.
इन्शुरन्स आहे याचं?
इन्शुरन्स व्हॅलिड आहे.
ठीक आहे.
2021ची फर्स्ट ओनरमध्ये 80,000 रनिंग झालेले आहे गाडीचं फक्त. गाडी आपण कोट करतोय 12,50,000 रुपये. गाडीचे इन्शुरन्स वगैरे सर्व व्हॅलिड आहे.
हे नवीन डिझाईन आहे.
नवीन मॉडेलमध्ये गाडी आपल्याकडे अवेलेबल, 4x4 diesel.
ठीक आहे. प्राइस
प्राइस आपण कोट केलेली 12,50,000 रुपये.
12.50.
साधारणतः फक्त लाख ते 1.5 लाख रुपये भरून तुम्हाला ही गाडी दिली जाईल.
धन्यवाद. चला,
त्याच्यानंतर आम्ही 2019ची होंडा WRV डिझेलमध्ये फक्त 74,000 किलोमीटर रनिंग झालेलं गाडीचं.
हिस्ट्री आहे याची म्हणते
इन्शुरन्स पेपर वगैरे सगळं क्लिअर आहे. सर्व्हिस हिस्ट्री अवेलेबल आहे गाडीची.
आणि पुण्याची गाडी आहे.
MH 12मध्ये उपलब्ध आहे, डिझेलमध्ये.
ठीक आहे.
वेल अँड गुड मायलेज आहे गाडीला.
Sir, price?
Price या गाडीची आपण कोट करतोय 7,60,000 रुपये.
7.60.
येस.
कमी होईल?
हो, बिलकुल.
ठीक आहे. सर, डॅटसन दिसतेय मला.
येस, लो बजेटमध्ये 2014ची फर्स्ट ओनर गाडी आहे.
हां,
गाडीचं रनिंग फक्त झालेलं आहे 76,000.
76.
76,000, first owner, insurance गाडीचा व्हॅलिड आहे.
Condition चांगली दिसते याची.
वेल अँड गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. निसानची गाडी आहे. ऑलरेडी आपल्याकडे पुण्यामध्ये म्हणा सर्व्हिस याची अवेलेबल आहे.
सर्व्हिस होती, सर्व्हिस तर होती.
आपल्या इथेच खराडी बायपासला निसानचं शोरूम झालेलं आहे आत्ताच.
बरोबर.
ही गाडीची आपण 2,25,000 फक्त.
कमी होईल?
फर्स्ट ओनरमध्ये 2014ची, negotiable.
नवीन जर शिकली असेल ना गाडी, तर ह्या गाडीचा विचार करा. वार्षिक खर्च हिचा कमी असतो, काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही.
येस.
ठीक आहे. सर, सिडानमध्ये काही?
हुंदाई फ्लुडिक वर्ना, पेट्रोलमध्ये, सेकंड ओनर गाडी आहे. गाडी आपण कोट करतो 3,99,000 रुपये.
399. कमी होतील?
399. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. विथ ट्रान्सफर आपण त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग ऑफर केलेली आहे.
ठीक आहे.
थोडंफार
महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यातून तुम्ही बघत असाल तर गाडी ट्रान्सफर होऊन जाईल.
ट्रान्सफर होऊन जाईल.
चालेल.
ओव्हरऑल महाराष्ट्र आपण ट्रान्सफर करून देतो.
ठीक आहे.
आणखीन एक लो बजेटमध्ये आपल्याकडे टोयोटा इटिओस पेट्रोल व्हेरियंट आहे. 2011ची गाडी आहे. 67,000 रनिंग झालेली आहे. गाडी वेल अँड गुड कंडिशनमध्ये, इन्शुरन्स व्हॅलिड आहे, विथ ट्रान्सफर गाडी आपण कोट करतोय फक्त 2,25,000 रुपये.
2.25.
हो, 2011ची टोयोटा इटिओस पेट्रोल.
ठीक आहे. सर, ही गेली?
हो, ही सोल्ड आउट झालेली कालच.
ठीक आहे. रिक्वायरमेंटनुसार मिळून जातील?
हो, बिलकुल बिलकुल. आपल्याकडे एनी टाइम गाड्या आपण अवेलेबल करून देऊ शकतो. 2021ची हुंदाई ऑरा, MH 42 पासिंगमध्ये, कंपनी फिटेड गाडीची CNG आहे.
वा.
गाडीचं रनिंग झालं 77,000.
ठीक आहे.
गाडी आपण कोट करतोय 6,55,000 रुपये.
ठीक आहे. जर आपल्या सबस्क्रायबरपैकी कोणाला गाडी द्यायची असेल तर आपल्याकडे आणू शकतो?
हो, बिलकुल.
ठीक आहे.
बिलकुल बिलकुल.
आपण पार्क अँड सेल पण करतो?
येस.
ठीक आहे. मित्रांनो, हा आहे ऑडीचा लोगो आणि हा आहे VIP number. Vijay sir, याची डिटेल्स?
2010ची गाडी आहे, ऑडी A6 diesel व्हेरियंटमध्ये, 2010ची. इन्शुरन्स हिचा एक्सपायर झालेला आहे. कमी पैशामध्ये एकदम प्रीमियम कारचा तुम्ही अनुभव घेऊ शकताय गाडीसाठी.
बरोबर. प्राइस?
प्राइस 4.5 लाख रुपये फक्त.
4.5 लाखात ऑडी?
फक्त ऑनली.
ठीक आहे. सर, ऑडी तर झाली, एखाद्याची रिक्वायरमेंट टू व्हीलरची पण असते, हाय आपल्याकडे काही स्टॉक?
टू व्हीलर पण आहे सर आपल्याकडे, तुम्ही पाहू शकता.
ठीक आहे, सांगा.
सर, आपल्याकडे KTM available आहे आता सध्या. 2019चं मॉडेल आहे, फक्त 1,25,000 रुपये.
ठीक आहे.
इंटरसेप्टर भेटेल तुम्हाला 2019ची. रनिंग गाडीचं झालेलं आहे फक्त 9,000 किलोमीटर.
काही बारक्या गाड्या पण आहेत?
हो, बिलकुल आहेत ना. स्प्लेंडर आहे आपल्याकडे.
सांगा.
त्याच्यानंतर तुम्हाला सिटी 100 भेटेल. स्प्लेंडर 2022ची आहे, सिटी 100 2021ची आहे, एप्रिलला 2021ची आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे एक EV scooter सुद्धा आहे. ही मला वाटतं 2021ची गाडी.
ठीक आहे. ठीक आहे. विजय सर, आता एखाद दुसरी गाडी नसेल तर?
आपण इकडे अवेलेबल करून देऊ शकतो तुम्हाला. जसं की तुम्हाला मारुतीमध्ये जर कुठली गाडी हवी असेल, ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असते.
ठीक आहे.
टोयोटाच्या गाड्या आम्ही खास त्याच्या क्वालिटीसाठी आम्ही आपल्याकडे ठेवतो, कारण टोयोटाचं इंजिन जे आहे ती गाडी 2 ते 2.5 लाख किलोमीटर बिलकुल चालू शकते, सहज चालते.
बरोबर आहे. सहज चालती. बरोबर.
गाडी थकेल पण, सॉरी, माणूस थकेल पण गाडी थकणार नाही.
माणूस हा, बरोबर. थारबद्दल?
थार सर आपल्याकडे आपण साधारणतः 2 महिन्यातून एकदा एक तरी थार आपण सेल करतो.
ठेवतो.
त्यामुळे आपल्याकडं थार अवेलेबल आहे. CRD engine मध्ये सुद्धा आहे आपल्याकडे, नवीन लेटेस्ट वाली सुद्धा आहे.
ठीक आहे.
स्वतः तर तुम्ही बघितलीच आहे, आम्ही स्वतः वापरतो गाडी.
बरोबर. विजय सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, नक्की कॉल करा, व्हिजिट करा. गुगल मॅपची लिंक मी इथे दिलेली आहे. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. विजय सर धन्यवाद सर.
धन्यवाद.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. पहिलाच व्हिडिओ आहे, चांगला रिस्पॉन्स द्या, तुम्हाला पण चांगल्या क्वालिटीच्या गाड्या मिळतील. धन्यवाद.